नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण पाहत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. आज आपल्याबरोबर शेतकरी आहेत, त्यांच्या या बगीच्यामध्ये आपण उभो आहोत. तारीख आहे 22 मे 2024 आणि काय समस्या होती, काय झालं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. भाऊ नमस्कार, तुमचं नाव सांगा.
रामनाथ लक्ष्मण गायके.
रामनाथ लक्ष्मण गायके, राहणार औरंगपूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
गाय, औरंगपूर, गंगापूर, संभाजीनगर.
औरंगपूर म्हणजे आपण शेंदुरवाद्याच्या जवळचं गाव आहे असं समजा.
हा, जवळचंच.
इथलं एक शेंदुरवादा एक मोठं गाव आहे, लवकर लक्षात येतं म्हणून त्यांना आपण विचारलं. नाव काय म्हणले?
रामनाथ लक्ष्मण गायके.
रामनाथ भाऊ. हा किती वर्षाचा बगीचा आहे तुमचा?
आता आठ लागला सर.
हे 8वं वर्ष आहे.
हां,
बरं, आणि याचं अंतर काय आहे? <clears throat> 16 बाय 16 आहे आणि जमीन तुमची काळी एकदम.
16 16 फुटाचं. 16 16. काळी.
बर, काय अडचण होती याच्यामध्ये?
ही पिवळं झाड लई याचं.
झाडं पिवळे झाले होते.
हा, पिवळं.
शेतकरी बंधूंनो, ज्या बेल्टमध्ये आपण उभे आहोत तिथं तुम्ही जर एक नजर मारून पाहिली तर भरपूर झाडं काडीवर आलेले होते आणि वाळायला लागले होते.
हां हां, वाळायला लागले.
तर हे वाळायला लागलेल्या झाडांना आता ही नवीन पालवी फुटलेली आहे तुम्ही जी बघताय. आणि अशी संख्या किती असेल आपल्या झाडामध्ये? जवळपास 30-35.
30.
आम्ही त्यांनी 20-22 सांगितले, पण आम्ही फिरल्यानंतर पाहिलं की जवळपास 35 ते 40 झाडं अशा पद्धतीनं काडीवर आलेले आहेत.
हां हां
तर आता आपण मी कॅमेरा हातामध्ये घेतो. याला काय ट्रीटमेंट आपण सुरू केली म्हणजे मला वाटतं किती 2.5 महिने झाले आपल्याला.
हां, अडीच.
10-10 लिटरचे आपले 5 डोस झाले याला पहिले, बरोबर ना?
हा, 5.
50 लिटर सोडलं आहे आपण पहिले आणि आता हे दुसरं 50 लिटर बनवलेलं आहे.
हा, बरोबर. हां हां हां, आता 50.
दर 15 दिवसाला 10 लिटर आपण याला औषध सोडलेलं आहे.
हं,
काही जैविक घटक पण सोडलेले आहेत.
हं.
तर आता आपण बघूया की या झाडांमध्ये काय काय फरक पडला. तुम्हाला काय वाटतं की जे झाडं काडीवर आले होते त्यांना नवीन पालवी फुटायला लागली?
हां हां. नाही, पालवी लागते.
आणि हा बाग किती एकर आहे?
हे 2 एकर झालं.
पूर्ण 2 एकर पिवळा पडला होता,
हा, जवळपास म्हणजे 75% टक्के.
75% पिवळा पडलेला होता. त्याच्यात आता किती टक्के फरक पडला असं तुम्हाला वाटतंय? 2-2.5 टक्क्यात बराच फरक पडला.
आता जवळपास बराच फरक आहे. हा, लय फरक.
चला, मी आता कॅमेरा हातात घेतो.
हं,
आता हे झाड पाहताय तुम्ही, त्याच्यानंतर हे झाड.
हं,
आता गायके भाऊ, ही पालवी याला नवीन, पूर्ण नवीन आलेली आहे का काही प्रमाणात नवीन आलेली?
हं. नवीन नवीन आलेली आहे आता.
सगळी, नाही तर हे झाड पूर्ण काडीवर होतं.
हा, सगळे. हा, काढेल होतं ते पहिले.
अच्छा, त्याच्यानंतर आपण बघू शकतो हे पण एक झाड थोडं काडीवर आहे, पलीकडचं झाड.
हं. हा, पलीकडे बी ते.
अच्छा, याला पण सगळी पालवी जी दिसती ती नवीन आहे का?
हा,
त्या या झाडाला नवीन आहे सगळी.
नवीनच. त्या तिकडे बी एक.
चला दाखवा ना तुम्ही आम्हाला कुठं कुठं तुम्हाला वाटतंय.
हा
मी शेतकरी बंधूंनो व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून काही काही ठिकाणी पॉज करत चालतोय, म्हणजे तुम्हाला छोट्या व्हिडिओमध्येच हा सगळा बदल दिसायला लागेल.
हा हा.
हे झाड का आता ही सगळी पालवी याला नवीन आहे,
नवीन एकदम हे झालं ते.
पूर्णच वाळलं होतं. आता फक्त याचं काय करा, याचे फळं काढून टाका, तसे याला फळं राहणार नाही, जेवढं शक्य होईल तेवढं, म्हणजे थोडी ताकद त्याची वाढेल.
नाही नाही. हा हा
तर हे झाड तुम्ही बघताय, त्याच्यानंतर हे पण का ही पालवी सगळी नवीन आहे याला.
हा, ते बी नवीन नाही, मग एकदम वाळवून जातं ते.
झाडं किती वर्षाचे म्हणले तुम्ही?
ते 8 वर्ष लागले.
8वं वर्ष लागलं आहे.
आठ आठ.
हां, या ठिकाणी हे इकडे जर आपण एक नजर मारली तर हे सगळे झाडं काडीवर दिसत आहेत तुम्हाला. तर याला पण आता पालवी, आता हे जे बाजूचं झाड आहे त्याला तर माल पण लागलेला आहे, काहीची साईज पण झाली.
हो. हा
आता ठीक आहे, याच्यात किती टिकतो किती नाही हा भाग कळल, कारण पानांची संख्या कमी असेल तर गळ होती.
हा, पाण्याची संख्या लई कमी आहे.
पण फळ पण लागलं याला सध्या.
फळं बी लागले.
हां, बरं. <clears throat> अजून कुठे तुम्हाला दाखवा वाटतात ते काही झाडं?
पुढे मग इकडे एवढी आहे आणि त्या ते कोपऱ्यात आहे.
चला, क्या बॉस, आपण फोनवरच भेटत राहिलो का?
काहीच नाही. हा.
<laughs> काय म्हणले?
2-3 झाडं एकदम पिवळे झाले.
2-3 झाडं हे पिवळे झाले होते.
हा, एकदम पिवळे.
अच्छा, यालाही बऱ्यापैकी माल आहे.
हा हा हा, हे बी काढेल होतं.
हे पण काडीवर होतं. मग ही जी पालवी आता तुम्हाला दिसते ही सगळी नवीन आहे.
हा, नवीन नवीन.
बरं बरं, अजून ते एक पलीकडचं तर पूर्णच गेलेलं दिसतंय,
हा, ते लगेच गेलं ते ते वाळलं होतं.
वाढलं होतं. क्या बात आहे. गायके भाऊ असे नशीबवान आहेत की त्यांना मोकळं पाणी द्यायला पाणी आहे, त्याच्यामुळं एवढ्या दुष्काळ.
हा हा, हे बी आहे ना, याला म्हणजे काहीच नव्हतं राहिलं, काहीच नव्हतं राहिलं.
हां, पानच नव्हतं याला.
हा, पानच नव्हतं राहिलं.
बापरे, याला कुठं डिंक निघलेला काही दिसतोय?
हे कोण?
अजून आम्ही या डिंकावरती काम सुरू नाही केलं आहे, फक्त जमिनीवर काम केलं आहे आणि जमिनीवर काम करून एवढी सुधारणा केली आहे. तर आता याच्या पुढे पण आता याच्यावरती <clears throat> हे डिंक वगैरे निघणे बंद करणे, त्याच्यासाठी काही जैविक <clears throat> औषधं <clears throat> या ठिकाणी दिल्या जातील. एकूण आता तुमचा खरा परिचय द्या, ही माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
हा, ते आपले खंबाळा संदीप भाऊ.
खंबाळ्याला संदीप भाऊ गायके यांच्याकडून.
हा, मेवणी आपले.
ते तुमचे कोण? ते तुमचे मेवणे आहेत.
तर त्यांनी सांगितलं आणि त्याच्यानंतर तुम्ही आले.
हा.
शेतकरी बंधूंनो, यांची अजून एक अडचण अशी होती की इथं ड्रममध्ये औषध कालवून ठेवणं त्यांना थोडंसं जड जात होतं, कारण इथून चोरी जाण्याचा प्रकार भरपूर घडतो. त्याच्यामुळं ते जवळपास एक दीड दोन एक महिने लेट झालो का आपण?
हा, 2 महिने लेट झाले.
2 महिने. त्यांना वाटलं हा इथं कालवा कालवी करा ठेवा, हे सगळं काही शक्य होणार नाही आपल्याकडून म्हणून. मग शेवटी आम्ही त्यांना आयडिया दिली. त्या आयडियानुसार त्यांनी औषधं मग घरी बनवून ठेवले आणि घरून जेवढं लागत होतं तेवढं 10 लिटर इथं घेऊन आले आणि 10-10 लिटर या ठिकाणी सोडलं आहे त्यांनी. बरोबर ना? असंच केलं ना?
हा, बरोबर बरोबर.
हां, या या, बोला बोला ना, दाखवा ना तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही.
इथे हे दोन झाले. इथून
तुम्हाला जे जे दाखवा वाटतं दाखवा तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही.
याची बी सुधारणा झाली ना झाडाची बी. याची.
फक्त तुम्ही जोरात बोला थोडं.
समजा हे गेलं होतं लगेच समजा.
हे पण गेलं होतं.
हा, गेलं तर पण मग आता पाल घेतला.
हां,
हा.
पाला आलाच आला, म्हणजे नवीन फूट, ही सगळी नवीन फूट आहे.
हा, ही नवीनच.
अजूनही ती पिवळी आहे, <clears throat> काही विषय नाही आहे,
हा, ही पिवळी. पण मग जवळपास लय फरक पडला ना.
फरक पडला त्याच्या. हां, तर आपण करू त्यालाही आता व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू.
हा, फरक पडला. हा.
आता याला खूण म्हणून म्हणलं तर तुम्ही इकडं बंधारा आहे आणि एक ऊस आहे.
हा,
ऊसापासून हे एक नंबरचं झाड पलीकडचं, हे 2 नंबरचं आणि हे 3 नंबरचं.
हा हा. 3 नंबर.
याच्यात काय सुधारणा झाली हे आपण पुढच्या वेळेस पुन्हा पाहू.
हा.
आणि बरं, माल जो लागला आहे चांगला झाडाला तो दरवर्षीपेक्षा जास्त वाटतो का दरवर्षी एवढाच वाटतो का दरवर्षीपेक्षा कमी होईल?
हा. नाही, औंधा थोडा, औंधा कमी आहे थोडा, पाडक आहे थोडा. हा, मागच्या वर्षी जादा होता.
पाडक आहे थोडा, याच्यापेक्षा जास्त होता.
हा.
बरं, पण मग ते झाडं पिवळे पडल्यामुळं तुम्ही थोडेसे घाबरून गेले होते किंवा ते होतं की नाही म्हणून.
हा, पिवळं. हा, घाबर. <laughs> पिवळे झालते ना ते, त्याच्यामुळं थोडं घाबर.
बरोबर. हां, माल पण कमी लागला आहे.
हा, माल.
तर शेतकरी बंधूंनो, बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी. आता एक छोटासा प्रश्न आहे तुम्हाला काय की भाऊ, आत्तापर्यंत या बागाला किती खर्च आला असेल तुमच्या हिशोबाने अंदाजे?
हा. काय नाही, 3600 रुपये आतापर्यंत नाही आला.
2 एकरला 3600 रुपये आला आणि तुमचे त्याच्यामध्ये जवळपास समजा 4 ते 5 महिने जाणार आहेत.
हा, 3600. हा हा हा.
पहिला 2.5 महिन्याचे डोस झालेत आणि आता पुढचे 2.5 महिन्याचे आहेत.
हा हा, हा, अडीच.
हां, म्हणजे एकरी 1800 रुपये धरून चालेल, बरोबर ना?
1800 दररोज समजा. 1800.
तर हे शेतकऱ्यांचे बोल आहेत, तुम्ही त्यांच्याकडून ऐकलं आहे खर्च पण किती येतोय काय येतोय. तर म्हणून मी म्हणत असतो की बाबा पिकासोबत जमिनीची तर काळजी घ्यायचीच आहे, पण खिशाची पण काळजी घेतली गेली पाहिजे, नाही तर अति खर्च करून काय उपयोग होत नाही. तर धन्यवाद. संदीप भाऊ कुठे गेले?
हा, ते तिकडे.
पलीकडे चालले गेले.